पवार, प्रसिद्धी प्रमुख, शेतकरी संघटना वैजापूर. वैजापूर तालुक्यात जे अतिवृष्टी, सततचा जो पू पूर महापूर जी अतिवृष्टी झाली त्या संदर्भात एन डी आर एफच्या निकषाप्रमाणे महाराष्ट्रात जो नियम लागू केला तो आम्हाला आणि मराठवाड्याला आणि पश्चिम महाराष्ट्राला एकच पाहिजे होता. परंतु या सरकारने, या प्रशासनाने, वैजापूर प्रशासन, कृषी अधिकारी प्रशासन, तहसील कार्यालय यांची मिलीभगत यांनी वैजापूर तालुक्यातील संपूर्ण क्षेत्र हे कोरडवाहू दाखवलं. पूर्णचे पूर्ण जे अतिवृ अतिवृष्टीत बाधित झालेले क्षेत्र आहे, जे विहीर बागायतीमध्ये जे नदी नाल्यामध्ये बागायती आहे, जे बोर लागलेले ते सुद्धा क्षेत्र यांनी बागायती लावलेले, फळबागाचा कुठेही उल्लेख केलेला नाही. आणि त्याला कंटाळून वैजापूर तालुक्यातील शेतकरी संघटनेचे आज तालुका अध्यक्ष गणेशदादा चव्हाण, त्याच्यानंतर आमचे गणेश भाऊ तांबे आणि त्यानंतर आमचे अजय पाटील साळुंके, बाबासाहेब जानराव, रोहित साबदे, मी आणि आमचे बरेच सहकारी या ठिकाणी उपोषणाला बसलेले होते. आज उपोषणाचा चौथा दिवस आहे. काल परवा आम्ही तीन दिवस त्यांच्याबरोबर वाटाघाटी चर्चा केली. शिवाजी महाराजांनी सुद्धा तह केला होता, चार पावलं सरकल्यानंतर आपल्याला पुढे मिळाल्यानंतर विजय मिळतो. मात्र या निबार कातड्याच्या लोकांचा, या निजामी कलम लोकांच्या आज यांच्या मनगटात बांगड्या घालायची वेळ आलेली, कारण यांनी आमच्यावरती वेळ आणलेली. आमचे माणसं आज मरणाच्या दारात आहे. आमच्या माणसाला आम्ही मरून द्यायचं का त्यांच्यावरती त्यांचे कुटुंब अवलंबून आहे. आम्ही प्रशासनाला विनंती करतो, कुठल्याही प्रकारचा अंत पाहू नका. आम्हाला तुमच्यावर वेळ आणली ती त्याला सर्वस्वी हे लोक जबाबदार आहे. आणि आज तुम्हाला आम्ही सांगतो या निमित्ताने, जर आज संध्याकाळपर्यंत जर निर्णय घेतला नाही तर आम्ही रात्री कोणत्याही क्षणी कोणताही माणूस कुठून या टाकीवरून उड्या मारू शकतो. वैजापूर तालुक्यातील प्रशासनानं, महाराष्ट्र सरकारनं, राज्यातील म्हणून मंत्री महोदय, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दोन मुख्य मुख्यमंत्री, कृषी मंत्री, महसूल मंत्री यांनी त्वरित निर्णय घ्यावा आणि आम्हाला न्याय द्यावा. आम्ही फक्त जो एन डी आर एफचा निकष आहे त्याप्रमाणे आम्ही आमचा हक्क मागतो. आम्ही तुम्हाला भीक मागत नाही. तुम्ही जो निकष बाकीच्या तालुक्यांना लावला, महाराष्ट्राला लावला, तोच आम्हाला मिळाला पाहिजे. बागायतीप्रमाणे बागायतीचे पैसे, जिरायतीप्रमाणे जिरायतीचे पैसे. काही लोकांना आम्हाला पंधरा रुपये गुंठ्याप्रमाणे पैसे मिळालेले. हा कुठला न्याय? आम्ही पश्चिम महाराष्ट्रात गेल्यानंतर आमचे पाहुणे रावळे मित्र कंपनी आम्हाला प्रश्न विचारतात, मोगलाई माजली का? हो, आम्ही त्या प्रश्नाचं खात्रीशीर उत्तर देतो. आजही इथं मोगलेली मोगलाई माजलीच पाहिजे. प्रशासनाचा आम्ही या ठिकाणी शेतकरी संघटना वैजापूर तालुका, आमचे शेतकरी नेते माननीय ॲडव्होकेट अजित काळे साहेब यांच्या वतीने जाहीर असा निषेध करतो आणि प्रशासनाला विनंती करतो, आमच्या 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 सहनशीलतेचा अंत पाहू नका. याचा उद्रेक वेगळ्या पद्धतीने होईल. पूर्ण महाराष्ट्रात ते आंदोलन पेटल्याशिवाय राहणार नाही. उद्या जर आमच्या जीवितास काही बरं वाईट झाले तर यास संपूर्ण वैजापूर तालुका प्रशासन, महाराष्ट्र सरकार, कृषी शासन हे जबाबदारी याची नोंद सर्वांनी घ्यावी. जय जवान, जय किसान. शेतकरी संघटनेचा, शेतकरी संघटनेचा, वैजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना न्याय, वैजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना न्याय. जय जवान, जय किसान.
कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.